गुड मॉर्निंग मित्रांनो. तर ही बघा, आज आहे माझ्या हातामध्ये चार चेंडू. तर ह्या चार चेंडूचं कसं आहे माहिती आहे का? ही चार चेंडू मी देणार आहे राधूकडे. राधू, हातामध्ये धर. आता मज्जा बघा तुम्ही. ही चार चेंडू असा हातात धर, हे तुझ्याकडे दोन धर. हा, इथं उभा राहा तुम्ही, इथं उभा राहा. आणि आता करायचंय काय माहिती? एकदम सोपा गेम आहे. इकडे बघा. पण त्यासाठी हा बॉल इकडनं तुम्हाला सांगतो, राधू टाकेल त्या वेळेला इकडे बघा, पूजाकडे दाखवा. पूजेच्या ह्यामध्ये असा बॉल जर येऊन असा पडला, असा पडला, हा, असा पडला, हिने झेलायचा. घेतल्यानंतर पुन्हा ही ह्याच्यात टाका, टाक बरं. हा, तर मग जिंकली. जर हा बॉल असं टाकताना जर असा खाली पडला तर कुणी बॉल टाकला होता त्यांनी असा पावडर घ्यायचा, अशी पावडर घ्यायची ह्यातली आणि हिच्या तोंडाला समधी लावायची. ओके, मंजूर आहे? बघा प्रियंका, हास नको तू. हा, तर ठीक आहे, अशा प्रकारे. आणि प्रियंकाकडनं हुकलं तर प्रियंकाला जो म्हणजे जो बॉल टाकीन, ज्याचा बॉल झेलत नाही त्यांनी ती पावडर लावायची. तर जास्त उशीर न लावता आपण स्टार्ट करतोय गेमला. तर पहिलं कोण करतोय? पूजा तू. हा, पातेलं ही धर का बारकच बरं आहे, बारकच बरं आहे, हीच घ्या. ही पातेलं ही तिकडे ठेवू रे. एक दोन दोन आणलेत पातेले कशाला. ओके, स्टार्ट करायचं. तर ह्या रेषेच्या इथं उभा राहा राहतो. हे तुम्ही इथं दोघं उभा राहा. पूजा, राईट घ्यायचं लगेच, नाही तर ही. हा, एक एक बॉल. हा, चला, जमतंय. ए थांब, तिघांना एक एक बॉल आहे, हे ठेव इथं.
मी टाकणार का ते जण?
एक एक बॉल.
टाका चला.
हा चल, आजात बॉल टाकायचा.
कोण टाकते?
हा, आजात बघ कसा घ्यायचा. ए इकडे सर ग, इकडे सर.
पहिलं
ए इकडे बघा मित्रांनो, आता पहिल्यांदा टाकते कोण बॉल?
ए नीट टाक, नीट टाका का?
मोठ्या सांग, कोण टाकतंय?
मामा. मामा.
बर टाकतोय ओम टाकतोय, ओम टाकतोय.
ए नीट टाक बाबा, तुझी काय गॅरंटीच नाही.
आज्यात त्याच्या आज्यात टाक, बसला पाहिजेत. हा हा,
दात कसा करतो.
ए नीट टाक. ऐ!
आ झाला. आता ही बॉल ह्यामध्ये टाक, बॉल टाक त्यामध्ये. आ गेला. तर जिंकलेली पहिला बॉल तर जिंकलेली, म्हणून हे गलास इथं ठेवतोय साईडला.
ओके मामा.
असं तुम्हाला सांगतो, ह्यातलं एक गलास साईडला काढतो इकडं.
ओमानी बरोबर टाकला.
आता ए ओम इकडे ये साईडला तू. ह्याचा बॉल बसलाय.
राधो.
खरी मजा येणार आहे प्रियंकाची.
हा हा.
आता तू टाकतो.
मला आताच भ्या वाटायला लागलंय.
हा हा, तू टाकते का?
नाही पप्पा, मी टाकते.
बरं आता राधू बॉल टाकते.
ए नीट टाक. थांबा, एक एक.
आता जिंकते नाही बघू.
हा आता भांडणं लागली. ए दोघं दोघं संकट नका टाक.
माग माग सर, थोडं थोडं माग सर. हा टाक.
अयो का? आहे नीट टाक.
ए तसं नाही टाक, वरनं टाक ग.
ओमानी कसला भारी बॉल टाकला.
म्हणजे आउट, म्हणजे तिने बॉल इथं टाकला म्हणून तिच्या अंगावर टाक, मग तपलं ती झेलन.
हा टाक.
लय भारी आला.
धरून टाकलाय, माने धरलाय, माने धरलाय.
जिंकला का?
नाही बरं
चिटिंग चिटिंग
चिटिंग आहे
परत टाक.
चिटिंग आहे.
बर परत मान धर नको, त्यात धरायचा या.
परत टाक.
हा चल.
पण ते आलं. ए नीट टाक.
हा, सुरू. थांब थांब थांब. एक दोन साडे माडे रेडे.
हा हा हा.
आज्यात ह्याच्यात झेलायचा, अंगाला लागला नाही पाय आउट होतो. हा ह्याला पाठीमागे स्टॅम्पला बॉल लागल्यावर काय होतं? आउट होतो. तसंच आहे.
ए नीट टाक.
हा चल टाक.
ओमानी कसला भारी टाकला बॉल.
हा वरण. हा चल चल. अयो झाला केला का? झाला. आणि इथं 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 हा ह्यात पण टाकलेलं, ही पण. आता लास्ट राहिलेला आहे राधूचा बॉल. आणि राधूचा बॉल आपण हा जोरात टाकायचा, जोरात टाकायचा, जोरात.
ए, त्याच्यात पडला पाहिजे.
हा टाक, तिच्या अंगावर टाक, टाक. हा टाक. बॉल खाली पडलेला आहे.
पडला खाली.
नाही, बॉल खाली पडलेला आहे. राधूने टाकला होता मापात, पण तिने जेमताना असं केलं, बॉल इकडे गेला.
दीदी हरणार सारखा हरणार.
तर ठीक आहे राधू, ये इकडं. हिच्या तोंडाला पावडर लावायची हिच्या तोंडाला, काय समजे त्या
मी थोडीशीच ना. काका मी लावतो.
लाव गोरी होईल आणखी मस्त
पावडर इकडे काढून देतो.
काका
मस्त.
हा काढ गो, अशी चोळ चोळ.
एवढी ना. काका
आणि इथं उभा राहा राधू, इथं उभा राहा.
इकडं. हा
लाव पूजा तोंडाला, दाखव रे तोंड. हा, लाव लाव, समधी लावायची समजा तोंडाला.
लाव वरणा वरणा डोकं पिक गोळच.
हा ही असं ही.
हा
तो कपाळाला तोंडाला
दीदी दीदी अजून घे.
ए अजून घे सर माग. हा तर पूजा तुम्हाला सांगतो, ही दोन बॉल अशी जिंकलेली आणि बाकीचं तुम्हाला सांगतो एक बॉल हरलेली.
आई
आता येतोय प्रियंका राजे. चला आपापले बॉल घ्या, चला आपापले बॉल घ्या.
काका मला दे.
आता खरी मजा. राधू चल लवकर. प्रियंका तयार आहे? पातील जरा हातामध्ये बॉल. आता हे बघितलं ना कसं केलं तसं. हा नाही तर तोंडाला पावडर. चला हा चला, पहिलं कोण टाकते बॉल?
निघाली का?
हा आता प्रियंकावरती राज्य आलेला आहे. हा तर कोण टाकते पहिला? हा हा ए थांब गप. कृष्णा टाक टाक.
अयो.
अय्यो, पहिलाच बॉल गेलेला आहे.
नाही आला आला
कस काय
ओय, हा.
आला आला बॉल आला आला आलाय बॉल.
उडून आला. तुम्हाला नका काय झालं मग? ह्यानं बघितलं ह्यानं.
तिथं जास्त तर त्याला पाठीला धरला.
कस काय मग उडून आला का?
दोनदा उडून आलाय.
हा
दोन टप्प का?
हा मग उडून आला, बरं जाऊ द्या. ठीक आहे, टाक ह्याच्यात, ह्याच्यात टाक.
दोन टप्पे
दोनदा खाली परत आला.
हा टाक ह्याच्यात टाक.
असं ना कसं
उडून आला, तिचं नशीब, देव भल्यावर आहे तिच्या.
उडून नाही आला, मी झाला.
हा बरं ठीक आहे, टाक.
इथून पडून नाही आता.
इथं दाखव, टाक टाक लवकर, टाक ये लवकर.
टाका की.
हा लवकर लवकर टाक.
दोन्ही
हा बसला पहिला बॉल प्रियंका बसलाय.
हा.
आता दुसरा येतोय, राधू टाकते. हा राधू टाक, बर टाक टाक.
ओमा राईटच माझ्यासारखा.
नाही ओम राहिलाय, कृष्णाचा जेल
ए, नीट टाक, खाली टाकला त्यानं.
मागणं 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 मागणं. हा हा चल.
खाली टाकला की तू.
वर टाक.
हा टाक. आ थांब रे, तू नीट टाक,
नाही.
नीट टाकत
अंगाव टाक, अंगाव
रेषा मागं बघ, ती रेषा पुढे
नाही ते खाली टाकतोय.
अंगाव.
येतोय.
नाही नाही.
नाही.
हा तर आता
मग खाली खाली
अयो.
बॉल गेलेला, हरलेली, पावडर लावायची नाही म्हणायचं नाही इकडे.
पातीला घ्या. लगेच होय.
हो मग लगेच लाव.
मग
हा धर, मम्मीला पावडर लावायची. हा चल, हा
थोडीशी द्या.
अरे थांब, पडू दे तरी.
चल, हा धर धर धर. आता प्रियंकाला बघा, प्रियंका बॉल हरलेली, एक जिंकली दुसरं हरलेली. तर जशी पूजाला पावडर लावली तशी आता तिला पावडर ओम लावतोय, कारण ओमचा बॉल. हा चल लाव.
एवढी पावडर.
हा लाव.
अयो, ते कसली पावडर आहे?
कसली म्हणजे कसली या? हा मग लावायची.
किती घेतली? अहो, ते लय होत तोंडाला.
आ आ
लय होते तोंडाला मला नाही.
तू अरे तोंडाला उतली म्हणून काय झालं तवा? हिने कशी
मी नाही लावत असली पावडर.
अरे लावायची की, ही लावायचीच पावडर आहे की,
बरं दुसरा डबा आणायला सांगा. बरं दुसरा डबा आणायला सांगा.
नको.
ही पावडर लावायचीच आहे की.
हा
अहो त्याने तोंड
हिने
लावायची पावडर.
खाजवत.
उलट बारक्या लेकरांची ही जेव्हा असली नाटके होते काय ना काय खांजवत आहे, कसलीच आहे, वेगळीच आहे.
तोंड खाजवत त्याने होते तोंडाला.
नाही, चांगली पावडर आहे की ती.
तुम्हाला माहिती ना मी नाही लावत पावडर कुठली वेगळी.
चांगली किती
थांबाय नको म्हणती लावायला, बळच लाव तिला.
लाव की, लावाय काय होतंय तवा?
नको मला. दुसरे आणा कुठले पण लाव.
लाव लाव, काय होत नाही ती. हिने कशी लाव, हिला काय होत?
अहो दुसरे आणा की मी लावते, मी कुठं नाही म्हणते.
दुसरी कुठली आहे ती आंध्र दुसरी, हिचं असलं जर रड गाणं दुसरं झालं आण सागर. काय गाड्या लय अवघड आहे बाबा. हे लावायचं म्हणलं की काय ना काय. हिने लावलं की तुला काय होत नाही, तिने लावलं की ओके बघ ही पावडर आहे, ही लावशील का नाही आता?
हे
मग ही कसली?
त्याने काळं तोंड पडत.
हा
लावा की ती, लावा की ती, लावा की.
त्याने काळं तोंड पडत.
लाव
पावडर आहे ना येडी.
लाव की आता हे सर माग सगळं पातेलं तिकडे टाकतो
अहो मीच काळे त्याने आणखी काळ पडत.
अहो पाते.
तिथं सर हे लाव. काय मरते का तू? तिकडे नाटक ही सारखे नाटक चालू आहे ही काय ना काय तुला सांगतो भाऊ काय होतंय आता. म्हणजे तिने पावडर लावली तर काय होत नाही, तुला म्हणलं की लगेच हे होतं. या बघितलं कशी आहे, तुला पहिल्यांदा सांगितलं होतं का ह्या ह्या पावडर मध्ये काय आहे, ह्यात काय विषय काय?
ती काय बारक्या ह्याच आहे ते पावडर.
हा ही
मला दुसरं लावूच वाटत नाही कुठलं.
तिने कशी लावली मग?
ते लावते, मी नाही लावत.
ही असली बारक्या पोरांची का गांधी येतात काय?
अहो खांजवत.
अब आता तू म्हणली तर ही आणली की ही लावाय काय मरते काय? हा सारखं हिचं काय ना काय चालूच आहे.
तीच लावा की आता गेम मध्ये हेच की.
म्हणजे हे लावायचं म्हणजे तुला सुळाव तर चढवल्या मग तर लयच मोठं हे झालं. धर लाव ही, हा धर, हा
अहो त्यांना नाही आवडत, कशाला लावताय?
ते तू लाव रे, लावत नाही थांब.
ह्याच्याकडे द्या.
तू मुदाम करते का ग?
मी लावतो. मी लावतो काका.
मुदाम करते ना?
मुद्दाम नाही करत.
मुदाम हसते काय? हा मुदाम करते ना तू?
काका मी लावतो.
ए थांब, बंद कर, बंद कर एक मिनिट, कॅमेरा
होय, काय झालं?
का?
बंद कर. ही सारखं नाटक आता मुदाम करते या. मग पावडर लावायला सुद्धा हे अंगावर येते आहे. इकडे बघ आता तिने बॉल जिंकला बरं का पूजाने. ही पावडर, ह्या पावडर ह्या पावडर मध्ये फरक आहे का?
काय नाही, दोन्ही सारखेच आहेत. बारके लेकरांची.
उलट उलट बारक्या लेकरांची मोठ्याने खाल्ले तरी जमतंय, लावलं तरी. ही म्हणते नको मला गांधी येते ना, मग नाही लावत पावडर.
हा, चांगली असते पावडर.
घरी लावते तवा
आता मी घरी पण नाही लावत.
जाऊ दे, नाही लावली तर नाही लावू दे, कशाला बळजबरी करतो तिला?
खांजवतो त्याने तोंड.
बळजबरी कुठली तवा? तवा
तिच्या मनाने लावली तर लावली, नाही तर नाही नाही लावली.
बळजबरी नाही, तिला सकुशी तिने लावली आणि हिला काय होतंय तवा?
लाव की प्रियंका, तुला बी काय झालं लावायला?
ही जरी ना असंच करते गेम घेता उगं कसं चांगला मूड आहे, चांगलं ही आनंद आहे ना, समजा मूड खराब करते.
घ्यायची उलची लावायची. मग लाव लाव प्रियंका लाव. तसं नवरा जसं सांगेल तसं ऐकायचं असतं. लय रगीलपणा करायचा
जसं सांगा तसं
देख.
नसतो. दे तो लावती या.
वा नाही, राहू दे आता, राहू दे, जाऊ दे आता,
देख.
दे की आता मग केवढा तटाला लागला होता.
नाही राहू दे, राहू दे, गेमच नको, जाऊ दे आता तिकडं.